ते पाहुणे येणार आहेत.
हाय, हॅलो, नमस्कार. येस, मी श्रुती आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि माझ्या पहिल्या अशा ब्लॉगवर. आणि मला प्रचंड आनंद आहे या गोष्टीचा की मी माझ्या ब्लॉगची सुरुवात माझ्या गावी कोकणात करते. <laughs> आणि आजच आलो आहे आम्ही गावाला. सो गाडीही लेट झालेली ॲक्च्युली. पहाटेच पोचणार होती पाच सहा वाजता, जी पोचली नऊ वाजता आणि आम्ही ग घरी येईपर्यंत दहा वाजले. सो खूपच टायर्डनेस होता. सो झोपून गेलो आम्ही आणि आता वाजले तसे चार वाजले. <laughs> तर फिरू वगैरे आणि गोष्टी माझ्या करायला मला वेळच भेटेल असं नाही आहे. योगा तर आता भेटणार नाही आहे करायला, पण म्युझिक आणि पेंटिंग बघू लवकरच वेळ भेटेल तसं. ही माझी दीदी जी गावी आल्यापासूनच कामं करायला लागली आहे.
आणि तुला लाज वाटली पाहिजे.
तर मग आम्ही आता फिरायला जायला तयार होतोय. चहा मस्तपैकी पितो आणि मग फिरायला. ही ही अशी पाहिजे बहीण, चहा वगैरे मस्तपैकी.
चल.
चिअर्स. वा, मस्त.
हे घे.
तर मग ही आहे आमची नदी. <laughs> सध्या पाणी नाही आहे नदीला आमच्या. पावसाळ्यात खूप असतं पण. ए भिडू, <laughs> कान हलवतोय. कशी आहेस? तर हे आहे माझ्या मावशीजीचं घर, खूप जुनं आहे आणि ही वाडी बाजूलाच. दात पडला,
देव रक्त आलंय.
त्या बायका कामाला आहेत हो तिथे.
झोपून गेले ओटीवर.
परत लग्न होता, काल झाला लग्न. माणूस काही यात मिळत नाही अजिबात.
यायचं, नारळ वगैरे पाडायचे.
काय म्हणतात ग?
नाही मला माहिती, तो नवीनच आहे कुठला तरी.
रातराणी.
सुंदर आहे ना पण.
हम्म.
अनोखा जास्वंद आहे आमच्याकडे. आणि ही कनेरीची फुलं बघा, कसं झाड एकदम फुललं आहे. ते मॅच होत आहे माझ्या टॉपला.
तर याला गणेश फूल म्हणतात, आताच आजी म्हणाली. तर मग आम्ही आता घरी चाललो आहे मावशी आजीकडून. आता घरी गेल्यावर काय असं काम तर नाही आहे, तर पेंटिंग करायला आणि बासरी वाजवायला वेळ भेटेल, बघू. <laughs> ए पडशील. <laughs> मस्त मज्जा करतात.
हो, गाववाले.
<laughs> सो पेंटिंग वगैरे तर झाली आता. आजचा दिवस बऱ्यापैकी गेला आहे, भलेही योगासाठी आणि बासरीसाठी वेळ नाही मिळाला, पण ठीक आहे ना. आज पूर्ण दिवस फिरले वगैरे तरी मी घरी माझ्यासाठी वेळ काढला, हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी ॲक्च्युली. नाही तर मी कंटाळून झोपून गेले असते आतापर्यंत. मम्मी पप्पा बोलतात मला नेहमी की काय आता रोज तर करतेस हे, आता थोडा चेंज, जा गावाला मज्जा कर वगैरे. हां, पण या गोष्टी ना मला नेहमीच करायला पाहिजे. मध्येच मी रिदम विसरून जाते, तर कलर थेअरी विसरून जाते. It is important to me to be consistent. उद्या गावपूजा आहे आणि उद्या वेळच नाही मिळणार आहे कशासाठीच, कारण की उद्या पूर्ण दिवस पूजेच्या दळात राहावं लागतं आणि सगळं मस्त गेट टुगेदर होतं सगळे. सो असा होता हा माझा पहिला व्लॉग. कुठून तरी आणि कधीतरी सुरुवात करावी आणि मी केली आणि बऱ्यापैकी केली. बघू आता. <laughs> आणि मला थोडा कॉन्फिडन्स आहे की ओके चांगला झाला. थोडं ऑफवर्ड वाटत होतं मला, पण छान मजा आली.